एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, राज्य मंत्रिमंडळात बैठकीत लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. 41 जे निर्णय आहेत, महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहे लाडक्या बहिणींच्या हितासाठी, फायद्यासाठी. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता तुम्हाला तिसरा हप्ता, चौथा हप्ता कधी मिळणार आहे त्या संदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. आणि तुम्हाला बोनस तर SMS यायला सुरुवात झालेली आहे तिसऱ्या हप्त्यासंदर्भात दिवाळीचा, तर 3000 रुपये जमा होण्यासंदर्भात ही अपडेट आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत ज्या ज्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन जातो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, राज्य सरकारची मंत्रिमंडळात बैठक आज पार पडली. तर बैठकीत राज्य सरकारकडून अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. बैठकीत कोळी बांधवांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यासह मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसंदर्भात बघा काही निर्णय आहेत. तर आज रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तब्बल 41 निर्णयांना राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारकडून अनेक महत्त्वाच्या निर्णयांना ग्रीन सिग्नल देण्यात आले आहे. तर या 41 निर्णयांमध्ये राज्य सरकारने कोळी बांधवांसाठी एक मोठा निर्णय घेतला असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात हा निर्णय आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, तर जे उर्वरित महिला आहेत त्या महिलांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. यानंतर आता सरकारने चौथ्या हप्त्यासंदर्भात पण घोषणा केलेली आहे. त्यामुळे बघा, चौथा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे आणि कोणत्या हप्त्यात जमा, कोणत्या महिलांच्या खात्यात जमा, किती पैसे जमा होणार आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बघा, दिवाळीच्या भाऊबीजेच्या दिवशी तुम्हाला हा चौथा हप्ता जमा होणार आहे, चौथा हप्ता. त्यामुळे चौथ्या हप्त्यासंदर्भात पण वाढ करण्यात आलेली आहे. तर मोठ्या रकमेत वाढ आहे बघा, तर 7,000, 7,500 अशा रकमेत वाढ करण्यात आलेली आहे. तर कोणाला 9,000, 6,000 अशी मोठी रक्कम चौथ्या हप्त्यासंदर्भात वाढ संदर्भात अपडेट समोर येत आहे बघा. आणि ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत 3-3 हजार मिळालेले आहेत, मिळालेले नाहीत किंवा 1 रुपया पण मिळालेले नाही, त्या त्या बहिणींना आता 3-3 हजार रुपये खात्यामध्ये जमा होत आहे. SMS तुम्हाला आला असेल तर चेक करा बघा, दिवाळी बोनस म्हणून 3-3 हजार रुपये साहेब तुम्हाला खात्यामध्ये डायरेक्ट जमा करत आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत मी या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सर्वांसाठी अतिशय फायदेशीर आहे आणि साहेबांनी महिलांना चांगला आधार दिलेला आहे. त्यामुळे सर्व ज्या महिला आहेत, ताई आहेत, मावशी आहेत, ज्या आहेत, तर त्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. अतिशय इम्पॉर्टंट अशी माहिती आहे बघा. तर जे तुम्हाला नवीन निर्णय आता शासन घेत आहे, नवीन निर्णय दिवाळी संदर्भात बघा, दिवाळी संदर्भात तुम्हाला आता नवीन बोनस, ॲडव्हान्स हप्ता, तुम्हाला मोबाईल वितरित होणार आहेत. काही महिलांना अजून काही मिळाले नाही तर त्यांना अजून सर्व महिलांना हे लाभ मिळणार आहेत. कोणीही या लाभापासून वंचित राहणार नाही. आपल्याला साहेबांनी माहिती दिलेली आहे की सर्व जे माता बहिणी आहेत सर्व माता बहिणींना लाभ आम्ही देणार आहोत, 100% लाभ आम्ही देणार आहोत, कोणीही या लाभापासून वंचित राहणार नाही. तर बघा, बहुतेक बहिणींच्या कमेंट आहे की आम्हाला अजून पैसे आले नाहीत, तर ताईंनो तुम्हाला पैसे येणार आहेत, थोडा दम धरा तुम्ही बघा, म्हणजे थोडा वेट करा, वेट करा तुम्ही, कारण उशिरा हा जो तिसरा हप्ता आहे, तिसरा हप्ता हा सर्वात उशिरा येण्याची बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देतो आहे की तिसऱ्या हप्त्यासंदर्भात सर्व ताईंना उशिरा आलेला आहे, कारण पहिला हप्ता दुसरा हप्ता त्यात जी अर्जसंख्या होती कमी प्रमाणात असल्याने तो लवकर वितरित झाला. तिसऱ्या हप्त्याला जास्तीत जास्त 2 कोटीपेक्षा बघा 2 कोटी 40 लाख महिला, 2 कोटी 40 लाख महिलांना हा लाभ मिळालेला आहे बघा. त्यामुळे आतापर्यंत अजून साहेबांनी जास्तीत जास्त महिलांना लाभ द्यावा त्यासाठी हा जो अर्ज छाननी प्रोसेस आहे युद्ध पातळीवर चालू आहे, मोठ्या प्रमाणावर जी प्रोसेस आहे ती चालू आहे, त्यामुळे त्याला वेळ लागत आहे. त्यामुळे सर्व बहिणींना फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत, परंतु मेसेज आलेला आहे, अप्रुव्हल झालेले आहेत, मेसेज आलेले आहेत, परंतु अजून 1 रुपया पण खात्यात जमा झालेला आहे, परंतु अजून पैसे आले नाहीत, अशा बहिणींचे पण काही मेसेज आहेत. त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. साहेबांनी घोषणा केलेली आहे की तुम्हाला लवकरात लवकर आम्ही खात्यामध्ये हे दिवाळीचा बोनस 10 ऑक्टोबरपर्यंत जमा करणार आहोत. बघा 3000 रुपये, 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका ताईंनो, लवकरच तुमच्या खात्यामध्ये लवकरच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत हे पैसे जमा होणार आहेत. तर बघू शकता की आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, lettest update आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना सर्व महिलांसाठी फायदेशीर आहे, सर्वांसाठी चांगली योजना आहे आणि आर्थिक आणि गरीब महिलांसाठी ही योजना आहे. तर आर्थिक जे आहे, जर ते आर्थिक निकषावर ही योजना आहे बघा, न्यायालयाने पण या योजनेला चांगला प्रतिसाद दिलेला आहे की ही योजना ज्या आर्थिक परिस्थिती वीक आहे त्यांच्यासाठी ही योजना चांगल्या पद्धतीने राबवली गेलेली आहे आणि महिलांच्या हितासाठी ही योजना आहे. त्यामुळे ही योजना कोणी बंद करू शकत नाही असं पण त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशा योजनांसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट, नवीन माहिती आपण देत असतो. आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला ताईंनो, जे बी नवीन लेटेस्ट निर्णय होत असतात, नवीन माहिती येत असेल, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. त्यामुळे सर्व माता बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, शेजाऱ्यांपर्यंत, सर्व जे आपले भाऊ बहीण असतील सर्व फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व ताईंना माहिती पडलं पाहिजे की आपले तिसरा हप्ता बोनस किती मिळणार आहे, तिसऱ्या हप्त्यासंदर्भात काय वाढ होणार आहे, किंवा 3000 रुपये तुम्हाला कोणत्या दिवशी जमा होणार आहेत, बोनस खात्यामध्ये किती, ॲडव्हान्समध्ये काय रक्कम मिळणार आहे, अशी सर्व टोटल जी माहिती इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली आहे सर्व ताईंपर्यंत गेली पाहिजे. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. त्यामुळे आपण रेग्युलर माहिती नेऊन लेटेस्ट माहिती घेऊन असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एवढीच माहिती तुम्हाला देतो मी.